काय सांगते, नर्सरीतून ही दोन ना लिंबाची अशी आपण रोपं आणलेली आहेत. भरपूर फ्रुटिंग झालेलं आहे पहा त्याला. तर ही मी माझ्या शेतात आता लावणार आहे. तुम्ही म्हणाल की का लावणार आहे, तर ह्यासाठी लावणार आहे. तर ह्याचा वास असा स्ट्रॉंग असतो ना लिंबाचा, तर आपल्या शेतामध्ये लावलं की फुलपाखरं, माशा, परत भुंगे वगैरे आकर्षित होतात आणि त्याचा उपयोग आपल्याला फ्रुटिंगसाठी होतो. म्हणून आता हे आपल्या शेतात लावणार आहे मी. ऑलरेडी आपल्याकडे लिंबाचं झाडं आहेत दोन, त्यालाही लिंबू लागलेत, पण त्या बागेत आहेत, शेतात नाही आहेत ती लिंबाची झाडं, म्हणून हे आणलेलं आहे. सुरुवात आपण हार्वेस्टिंगची आज केलेली आहे या सुंदर अशा चाफ्याच्या फुलांनी. तर मला आज दोन ही चाफ्याच्या फुलं नाही, कळ्या आहेत, पण आत्ता मी पाण्यात टाकले की ह्या उमलणार आहेत. तर मी आज ठरवलं थोडीशी फुलं ही तोडायची आणि ती तुम्हाला दाखवायची. तसं मी रोजच फुलं तोडते, पण मी रोज तुम्हाला भाज्या दाखवते की माझा पूर्ण वेल आता वाढलेला आहे, सुंदर अशी कमान तयार झाली आहे. आणि तुम्हाला मला काय दाखवायचं आहे, तर आम्ही हे लावलं तर गोकर्ण निळं, आणि आज मला इथं थांबा दाखवते तुम्हाला, हे दोन असे पा पांढरे गोकर्ण आपल्याला तयार झाले. ते पाहू शकता तुम्ही, हे पहा, दोन पांढरे गोकर्ण पण मिळालेले आहेत. तर ह्या वेला शेजारीच इथं मी डब्यामध्ये ही भाजी लावलेली आहे. तर ही कलमी भाजी मी आता तोडून घेते. तर तुम्ही म्हणाल ह्या डब्यात का लावली, कारण तुम्हाला माहित आहे पाऊस इतका पडला होता आपल्या शेतात की ते मला तिथं ही भाजी उगतच नव्हती, म्हणून मग मी थोडी भाजी काढून ह्या <clears throat> डब्यामध्ये लावलेली आहे. तर पाहू शकता इतकी सुंदर अशी कोळी कोळी भाजी मी आज तोडून घेणार आहे आजच्या आपल्या भाजीसाठी. पालेभाजी तोडताना भरपूर तोडावी लागते, कारण ती शिजली की कमी होते, हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे मी भरपूर का भाजी काढून घेणार आहे दोन लोकांसाठी. आणि ही डब्यामध्ये लावली आहे कारण पावसामुळं सगळं कुजून जात होती पालेभाजी. तर मी अजूनही डब्यात कोथिंबीर, मेथी, पालक, परत शेपू, पुदिना, कोथिंबीर लावलेली आहे. तुम्हाला मी दाखवीन नंतर ती रोपं. आणि महाराष्ट्रात मी ही कलमी भाजी बघितलेली नाही आहे. आपल्या तिकडं तर बाकीच्या सगळ्या भाज्या बघायला मिळतात, पालक, तांदळी, मेथी, शेपू, माठ, चाकवत वगैरे, पण ही भाजी मी तिथे बघितलेली नाही आहे आणि ही खूपच औषधी भाजी आहे. तर तुम्हाला माहीत आहे मी आज बास्केट आणलेली आहे आणि चला आपल्या शेतात तर बघूया आज काय आणि किती हार्वेस्टिंग मिळतंय का नाही. भोपळ्याचा वेल तुम्हाला माहिती आहे, ते जुने झालेले, तर हा आपण नवीन वेल लावलेला आहे. तर जेव्हा चढेल मी दाखवीन तुम्हाला. आणि ह्या भेंड्या कट केलेल्या, सगळे फुटवे फुटलेले आहेत. भेंड्या झाल्यात एक दहा बारा तयार, तर तेवढ्याच काढून घेते.
आपली नवीन रोपंही तयार होत आहेत भेंड्याची. आता या बाजूने भेंड्या काढूया, तसेच काकडी पी पाहूया. इथं काकड्या आल्या. दोडक्याचा वेल आता सुकलेला आहे बऱ्यापैकी. आणि आणि हे पहा काकडी आपली, तर इथं सुंदर अशी काकडी आलेली आहे. हे पहा, तर मी ही एक काकडी तोडतीये. तर आता पाहूया अजून काकड्या आहेत का. आणि हे वेल अगदी जोमानं फोफावे लागलेत आपल्या काकडीचे. तर बघा फुलंही आलेली आहेत त्याला, त्यामुळं फळ आलं की मी लगेच तुम्हाला दाखवीन. तर असा आम्ही मांडव केलेला आहे छानसा. अजून तुम्हाला कुठे काकडी दिसते का पहा. मला एक मिळालेली आहे आज काकडी. तर चला आपण आता हे आळूची आपली पानं, आणि आळू लावल्यापासून पाऊस एकदम कमी झालेला आहे, पण काही हरकत नाही, इथं पाण्याला काय कमी नाही आहे आपल्या. आणि मागच्या वेळेला तुम्हाला माहीत आहे आपल्या ह्या कारल्याच्या वेलाला एक सुंदर असं फर्स्ट पहिलं असं कारलं मिळालं होतं. तर आज मी आता हे दुसरं हार्वेस्टिंग करते आहे ह्या कारल्याच्या वेलाचं. मागच्या वेळेला दाखवलेलं हे कारलं आज तोडीला आलेलं आहे. हे पहा, ही लहान आहेत अजून, बरीच आली आहेत, लहान आहेत. हे पहा, हे छोटी आहेत, एकच मिळालं. बघूया अजून छोटं आहे. आमचे सरडे बुवा बघा. गोसावळी आपण बाहेरून बघूया. तर ह्या वालाच्या शेंगा कोवळ्या कोवळ्या आहेत, तर आपण ह्या मोठ्या झाल्यात त्या काढून घेऊया. खूपच छोट्या आहेत, ह्याच्या शेंगाची भाजी होणार. आणि हे पहा नवीन फुलं अजूनही येतात, पाहू शकता. आता त्या बाजूला चला.
जशी ही माझी भाज्यांची बाग आहे तसं घराच्या समोर माझी मोठीच्या मोठी फुलांची पण खूप अशी विविध प्रकारच्या फुलांची बाग आहे. तर एकदा जर ते हार्वेस्ट केलं ना, इतकी सारी फुलं मिळून जातात. सगळी आम्ही काढतच नाही, जेवढी देवाला लागतात किंवा कुठे सजवायला लागतात तेवढीच. तीही दाखवीन एक दिवशी.
काय काय मिळालं पहा. या शेंगा मिळाल्या, हे कारलं मिळालं, काकडी मिळाली. अजून थोड्या भेंड्या आहेत त्या दुसऱ्या झाडाला, त्या पण काढून घेते. लाल लाल मिरच्या.
तुम्ही म्हणाले हा अजून हे झाडं काढलेली नाहीत का, तर नाही काढली, नवीन लावली आहेत, ती आता मोठी होतात. तोपर्यंत जेवढं फळ ह्याला मिळते ते आम्ही काढून घेतलं. हे पहा, आज एवढ्याच मिरच्या मिळालेल्या.
बऱ्याच जणांनी मला सांगितले कलरसाठी टोमॅटो लावायला आणि तेही मी लवकरच लावणार आहे कलरफुल टोमॅटो.
हे पहा, सुंदर भेंड्या मिळाल्यात आपल्याला.
आता जितकी नवीन रोपं लावली आहेत ना, पावसाळ्यानंतर पहा थोडे दिवसात आपली गार्डन एकदम आता हिरवीगार होईल आणि भरपूर अशा भाज्या मिळतील.
तर आज ही नवीन गोष्ट आहे आपल्या गार्डनमध्ये. हे पहा, छोटीशी पपई आलेली आहे. अजून एक दाखवते तुम्हाला, एक छोटीशी, हे बघा किती सुंदर अशी काकडी आलेली आहे. काटे आहेत भरपूर, टो फुलं भरपूर अशी आलेली आहेत त्या वेलाला, पाहू शकता तुम्ही. हे पहा, खाली पण भरपूर फुलं आली आहेत. तर आपल्याला काकड्या मिळणार आहेत, फक्त पेशन्स पाहिजे आणि गार्डनिंगमध्ये पेशन्स पाहिजे आणि आपलं काम सतत करत राहायचं, हेच मी करत आहे. आणि ह्याला मला माहित आहे पपईला अजूनही फळं येणार आहेत, भरपूर अशी फुलं आणि कळ्या दिसतात तुम्हाला. तर इथं अजूनही फळं येणार आहेत. परत आलेले आहे गोसावळ्याच्या शोधामध्ये, तर मला तरी दिसत नाहीये, तुम्हाला दिसतंय का पहा काही गोसावळ. गोसावळ्याची ही वेल ना कुंडीमध्येही लावू शकता तुम्ही आपल्या टेरेसवर. अरे आज पहिल्यांदा असं झालंय, मला एकही गोसावळ मिळत नाहीये. आज आपलं हार्वेस्टिंग एकदम कमी आहे, कारण आपण कालचा एक दिवस सोडून त्याच्या आदल्या दिवशीच हार्वेस्टिंग केलेलं आहे. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ? आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आज हार्वेस्ट केलेली मी तुम्हाला आपली सुंदर अशी भाजी दाखवते. तर आपल्याला ह्या थोड्या कोवळ्या अशा भेंड्या मिळालेल्या आहेत, त्यानंतर वालाच्या शेंगा मिळालेल्या आहेत आज आपल्याला. ही कलमी भाजी मी माझ्यासाठी काढली आणि त्याच भाजीसाठी ह्या मिरच्याही काढलेल्या आहेत मी. त्यानंतर आपल्याला कोळी लुसलुसीत अशी काकडी मिळालेली आहे. त्यानंतर आपल्याला एक असं कारलं मिळालेलं आहे आणि मी आज जसं तुम्हाला दाखवलं तशी आपल्याला चाफ्याची फुलं आणि अपराजिताची फुलं मिळालेली आहे. आज पहिल्यांदा आपल्याला गोकर्ण अपराजिता असा व्हाईट कलरचा मिळालेला आहे. तर पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय. तर तुम्हाला सांगते, मी हे चॅलेंज केलेलं की हे बास्केट भरून दाखवीन, पण सॉरी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज माझं हे चॅलेंज कंप्लीट झालं नाही, तरीसुद्धा मी खूप खुश आहे एवढ्याच हार्वेस्टिंग बरोबर.